सर्वांना नमस्कार. B L W news नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या परीक्षेचा काळ सुरू आहे, म्हणजे आता अकरा एक फेब्रुवारीपासून बारावीच्या परीक्षा सुरू आहेत, एकवीस फेब्रुवारीपासून दहावीच्या परीक्षा सुरू आहेत बोर्डाच्या, आणि सध्या तरी शाळेमध्ये सुद्धा प्रात्यक्षिक सुरूच आहेत. म्हणजे आपण परीक्षेला सामोरं जातो आहोत. विद्यार्थ्यांची संख्या लाखोच्या घरामध्ये असते आणि म्हणून परीक्षेला सामोरं जात असताना खास करून सुरुवातीला आपण बारावीच्या विद्यार्थ्यांनी काय काळजी घ्यायला हवी या संदर्भात आज आपण बोलणार आहोत, कारण अतिशय तो महत्त्वाचा भाग असणार आहे. कारण जीवनामध्ये परीक्षा ह्या वेगवेगळ्या द्याव्या लागतात वेगवेगळ्या टप्प्यामध्ये, आणि मग बारावीच्या विद्यार्थ्यांचा परीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे ते आपण पाहिलं पाहिजे. फॅकल्टीनुसार तसं तर वेगळी तयारी करणं गरजेचं असतं. जसं की सायन्सच्या विद्यार्थ्यांची परीक्षेकडे पाहण्याची दृष्टी वेगळी असते, आर्ट्सच्या विद्यार्थ्यांची दृष्टी वेगळी असते, कॉमर्सच्या विद्यार्थ्यांची दृष्टी वेगळी असते. परंतु कॉमन ओव्हरऑल जर आपण विचार केला तर मात्र परीक्षेला जात असताना आपल्याकडे काही आपण स्वतःला काही बाबीमध्ये आपण तयार ठेवलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खरं तर परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांची तारांबळ उडताना आम्ही पाहतो आहोत. तर कारण मी स्वतः त्याच क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे जो अनुभव आला तो अनुभव लोकांपर्यंत म्हणजे विद्यार्थ्यापर्यंत जाणं मला वाटतं आवश्यक वाटतं. कारण जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळी जन. आणि मग आपल्याजवळ जो अनुभव आहे, गार्डिंग करत असताना मला बराचसा अनुभव येतो की कोणी विद्यार्थी अगदी कंपास पेटी एखाद्याची घरी विसरून राहते आणि मग पूर्ण तीन तास तो मागण्यामध्येच परेशान असतो. कोणाला खोट रबर माग, कोणाला पेन्सिल माग, कोणाला स्केल माग, कारण सगळंच एक कोणी देऊ शकत नाही. मग प्रत्येकाला मागत असताना तो गार्डिंगवरला चिडचिड करतो, त्याला गप बसण्याची विनंती करतो आणि यातून त्या विद्यार्थ्याची मेंटॅलिटी खराब होते. बघा, छोटं उदाहरण सांगितलं मी की साधी कंपास पेटी घरी विसरून राहिली तर त्या विद्यार्थ्याचा मार्किंगमध्ये परिणाम होतो. बरेच विद्यार्थी हॉल तिकीट विसरून राहतात. खरं तर छोटं आहे, परंतु हॉल तिकीट विसरलं, सुरुवातीलाच तपासणी होते, हॉल तिकीट घरी राहिलं, आता आता मग धावपळ सुरू होते. तो तिथलाच असेल अडचण नाही, बाहेर गावून आला असेल किती मोठे प्रॉब्लेम आहे. मग घरून कोणीतरी घेऊन येणार आहे, त्याच्यामध्ये पंधरा मिनिटाचा वेळ जातो आणि तिथं एक एक तीन तासाचं नियोजन गरजेचं असतं. म्हणजे वर्षभराचा अभ्यास हा तीन तासामध्ये मांडणं म्हणजे परीक्षा ही स्केल आहे, स्किल आहे, स्किल शिकायचीच असते. म्हणून परीक्षेला सामोरं जात असताना विद्यार्थ्यांनो तुम्ही सकारात्मक सामोरं जा. खास करून बारावीच्या विद्यार्थ्यांना तशी अडचण का असणार नाही, कारण त्यांनी एक परीक्षा मुख्य फेस केलेली आहे, खास करून दहावी बोर्डाची. त्याच्यामुळे त्याच्यापाशी एक अनुभवाचा ठेवा आहे. तो अनुभवाचा ठेवा निश्चित बारावीच्या विद्यार्थ्यांना कामाला पडतो. पण बारावीच्या परीक्षेमध्ये काही बदल असतात. म्हणजे जशी दहावीची परीक्षा होते आहे त्याच्या पुढे जाऊन बारावीला कोणी असं शुभेच्छा देणारे फारसे नसतात, कारण दहावीची पहिली परीक्षा आहे, घरूनसुद्धा गोडधोड खाऊ घातल्या जातं, पहिली परीक्षा म्हणून त्याला शुभेच्छा दिल्या जातात. त्या त्या म्हणजे अगदीच काय म्हणू आपण त्याला, तो बी थोडा थोडासा भीतीपोटी त्या परीक्षेकडे पाहतो. परंतु बारावीच्या विद्यार्थ्यांनी स्वतःच स्वतः स्वतःलाच शुभेच्छा द्यायच्या आहेत, स्वतःच स्वतः सकारात्मक व्हायचं आहे. I can do it. आणि आपला सर्व अभ्यास झालेलाच असतो, परंतु परीक्षेच्या अगोदर कुठेतरी आपल्याला वाटतं की आठवेल का? नक्कीच आठवेल, कारण निसर्गाचा नियम आहे, पेराल ते उगवेल. विद्यार्थ्यांनो, तुम्ही वर्षभर तुमच्या डोक्यात काय पेरलंय? जर अभ्यास पेरला असेल तर जग धोका देतं, डोकं कधीच धोका देत नाही, लक्षात घ्या. असं कधी होतंय का की आपण शेतामध्ये हायब्रीड पेरलंय आणि दुसऱ्या दिवशी कापूस उगवलाय? अजिबात होत नाही. जे पेराल तेच उगवणार आहे. म्हणून ज्यांनी वर्षभर व्यवस्थित अभ्यास केलाय त्यांनी तर अजिबात काळजी घ्यायची नाही. आता ज्यांनी अभ्यास केलाच नाही ते काळजीच घेत नाहीत, त्यांच्यासाठी हे मार्गदर्शन नाहीच आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी अतिशय व्यवस्थितरित्या परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे. सकारात्मक विचार करा, काहीतरी चांगलं त्या दिवशी ऐका, काहीतरी चांगलं पहा, काहीतरी चांगलं बोला. आपल्या वाणीवर सुद्धा ताबा असला पाहिजे. चिडचिडपणा अजिबात करायचा नाही. घरातलं वातावरण व्यवस्थित ठेवण्याचं काम विद्यार्थ्यांनीच केलं पाहिजे. पालकांना सुद्धा या माध्यमातून माझा संदेश असेल की किमान परीक्षेच्या काळामध्ये घरातल्या सगळ्या गोष्टी ह्या थोड्याशा विद्यार्थ्यासमोर घडणार नाहीत याची काळजी घ्या. काही दुःखाचे प्रसंग विद्यार्थ्याच्या आयुष्यात मागील चार दोन महिन्यामध्ये काही विद्यार्थ्यांच्या घडून गेलेले असतात. ते दुःख बाजूला सारून विद्यार्थ्यांनी परीक्षेला सामोरं जायचं आहे. कारण असे अनेक विद्यार्थी पाहिलेले आहेत, आपण उदाहरणं पाहतच असतो की अगदी चार दोन दिवसामध्ये मोठा दुःखाचा डोंगर असताना सुद्धा परीक्षा देऊन परीक्षेमध्ये चांगले मार्क्स त्यांनी मिळवलेले असतात. मग अशा विद्यार्थ्यांची प्रेरणा आपण घेतली पाहिजे. विद्यार्थ्यांनी खास करून तब्येतीकडे लक्ष दिलं पाहिजे. परीक्षेच्या काळामध्ये तब्येत अत्यंत महत्त्वाची आहे. नुसतं साधं जरी त्याला अस्वस्थ झालं की त्याचे पाच मार्क्स कमी होतात, कारण त्याचं शरीर तीन तास साथ देत नाही, थोडासा वेळ जातो त्याच्यामध्ये. नुसता खोकला लागलाय म्हटलं तर विद्यार्थ्याचे मार्क्स कमी होतात पहा, कारण खोकलण्यामध्ये वेळ जातो, त्याच्यानंतर त्याच्या ट्रीटमेंट, पाणी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वेळ जातो. म्हणून तिथं वेळेचं नियोजन करत असताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण आणि आपल्याच हातात आहेत, त्या आपल्या हातामध्ये आहेत, त्या आपण व्यवस्थितरित्या करणं नितांत गरजेचं आहे. परीक्षेला सामोरं जात असताना मी मोकळं मोकळं छोटं छोटं सांगितले, फार असं काही अवजड सांगावं असं नाही आहे. म्हणून पेन असेल, पेन्सिल असेल, आपलं स शैक्षणिक साहित्य असेल, हॉल तिकीट असेल, हे सर्व घेऊन जायचं आहे. परीक्षा सुरू होण्याच्या आधी किमान किमान अर्धा तास ते पाऊण तास आपण परीक्षा सेंटरवर असलं पाहिजे, कारण तिथं तपासणी होऊन मध्ये जात असताना वेळ झाला की धावपळ होते, मग नंबर शोधण्यासाठी धावपळ होते. मोठमोठे कॅम्पस असतात, त्या कॅम्पसमध्ये कधी आपला दुसऱ्या मजल्यावर नंबर असतो, कधी तिसऱ्या मजल्यावर नंबर असतो आणि मग आपण वेळेवर गेलो की आपल्याला शोधण्यासाठी अडचण येते. मग आपण तिसऱ्या मजल्यावर धावत जाणार, मग आपला समजा सपोज दुसऱ्या मजल्यावर असेल तर पुन्हा दु तिसऱ्यावरून दुसऱ्यावर येणार आणि मग या धावपळीमध्ये जी आपली शारीरिक थकवा तयार होतो तो थकवा तुमचा किमान सुरुवातीला अर्धा तास तुमच्यामधून जातच नाही. किती मोठा लॉस आहे. पण छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्या बारावीच्या विद्यार्थ्यांनी खास करून. आणि बाकी गैरमार्गाचा तर वापर कुणीही करू नका, कारण शेवटी आज जरी आपण जिंकलो असं वाटत असेल तर आयुष्याच्या कुठेतरी परीक्षेमध्ये हाच गैरमार्ग तुमच्यासाठी फार मोठा गतिरोधक ठरतो, तुमच्यासाठी फार मोठा अडथळा ठरतो. आणि म्हणून अपयशाची कारणं अशी पेरत जाऊ नका, <clears throat> तर चांगलं जे काही असेल ते आपण पेरलं पाहिजे. परीक्षेला सामोरं जात असताना न घाबरता अतिशय आनंदी वातावरणामध्ये परीक्षेला सामोरे जा. आमच्या सर्वांचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला खूप खूप उदंड असं सक्सेस मिळो, यश मिळो, पर्सेंटेज मिळो. या B L W news नेटवर्ककडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.